हॅलो, मी तुमची होस्ट आणि दोस्त योगिता. माझ्या इझी आणि सिम्पल रेसिपीज विथ योगितामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज बाजारात गेले तर गाजर, मुळा, कोबी, बटाटा, वाटाणे, मिरच्या सगळ्यांची खूप रेलचेल बघितली. पटकन दोन भाज्या ना सांगितलं की माझ्याबरोबर चला, मला तुमचं काहीतरी मस्तपैकी डिश बनवायची आहे. तर आणि मला ठरवूनच आली होती की आज झटपट काहीतरी तुम्हाला ह्याचं मी लोणचं दाखवणार आहे. झटपट लोणचं कसं बनवतात आता आपण बघूया. आता आपण हे जे थंडी स्पेशल लोणचं बनवणार आहे झटपट माझ्या नावाप्रमाणे इझी आणि सिम्पल, तर त्यामध्ये आपल्याला काय लागणार आहे रेसिपी सॉरी साहित्य ते आपण बघूया. इकडे मी दोन गाजर मी असे उभे काप करून घेतले. हे बघा, गाजर मी असे उभे काप करून घेतले. मग घेतलाय मी दोन तीन मुळे होते छोट बारीक, मी मुळा बारीक कापून घेतला, म्हणजे त्याचे उभे काप करायचे. मिरच्यांचे पण मी उभे काप केले, दहा बारा मिरच्या, दहा बारा लसूण घेतलेत, एक मोठं दोन इंच आलं कापून बारीक बारीक चिरून घेतलं. आणि लिंबू आपल्याला लागणार आहे, लिंबाचं प्रमाण जास्ती ठेवलं तरी चालेल. इथे तुम्हाला जसं लागत असेल त्याप्रमाणे मीठ घ्या, पण लोणच्यामध्ये आपल्याला मीठ जास्तीच लागतं. मी इथे एक मोठा चमचा भरून मीठ घेतलंय. राईचे मी दोन चमचे राई घेतले आणि मेथीची डाळ येते ना ते एक मोठा चमचा घेतलाय आणि लाल मिरची पावडर आणि हळद घेतले. ही तुम्हाला जसं प्रमाण तुमचं लोणच्याचं असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्याला तेल लागणार आहे, ते मी तुम्हाला लास्टला दाखवेन किती तेल घेऊन ते आपण टाकायचं आहे. चला आपण कृतीला सुरुवात करूया. आता ना आपण पहिला हे ह्या परातीमध्ये सर्व जिन्नस एकत्र करूया. पहिला आपण कापलेत ना भाज्या त्या एकत्र करून घेऊया. पहिला मी टाकते मुळा. असा तुम्ही ना लिंबू, मिरची आणि याचं आल्याचं लोणचं बनवू शकता सेम. हे थंडीत स्पेशल आहे म्हणून मी या सगळ्या भाज्या घेते. काही जण फ्लॉवरचं पण लोणचं बनवतात. सगळ्या भाज्या आपण आता एकत्र करून घेऊया. पहिला मी मुळा टाकला, मग गाजर, मग लसूण, आलं आणि मिरची. तुम्हाला जर कैरी कुठे अवेलेबल असेल तर ती पण टाकू शकता. आता या सगळ्या भाज्या झाल्या एकत्र. याला आपण मीठ आणि हळद लावून घ्यायचे.
पण आंबट नाही.
हे बघा, मीठ घेते, नंतर पण टाकू शकता मीठ तुम्ही.
काय रे काजू बघतो?
हे बघा, हे हळद आणि मसाला एकत्र करून आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे अगदी झटपट आहे, तुम्हाला ते मुरवायसाठी वाट बघायची गरज नाही. हे लोणचं कसं तुम्ही झटपट बनवू शकता, कधीही खाऊ शकता. ह्याला मुरवायची अशी काही गरज लागत नाही, दोन दिवसात तयार होऊन जातं. उन्हं दाखवायची असं काही गरज नाही. आता बघा इथे सर्व मिश्रण मिक्स करून हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं. इथे मी आता एका मोठ्या पॅनमध्ये ती राई जी आपण घेतलेली होती, तुम्ही प्रमाण तुमच्याप्रमाणेच घ्या जेवढं लोणचं बनवायचं आहे. राई मी दोन चमचे घेतलेले मोठे, ते मी आता भाजून घेते. मग आपण ती भरडायची आहे. आता पॅनमध्ये मी इथे मेथीची जी डाळ येते ना ती पण टाकली. जर तुम्हाला नको असेल कडवटपणा तर तुम्ही ती नाही टाकली, स्किप केली तरी चालेल. तुम्ही ना हे मिक्सरमध्ये पण करू शकता.
ना थोडं.
आता मी ना इथे एक वाटी मोठा तेल टाकून, वाटीवर ना तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम झालं ना का आपण त्यामध्ये राई फोडणीला टाकायची.
बापरे.
आता आपण जी भरड करून ठेवलेली मेथीची आणि राईची ती मी या तेलामध्ये, गरम तेलामध्ये आपण फोडणी मारल्या मारायची आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आणि मग नंतर आपण ती फोडणी थंड करायची. बघा मी कसं तेलात पूर्ण परतून घेतलंय, फसफसलंय आतमध्ये तेलात, म्हणजे शिजली पाहिजे फोडणी. आणि मग ती नंतर आपण साईडला थंड करून घ्यायची. नंतर आपण त्यामध्ये सर्व भाज्या मिक्स करायच्या. आमच्या घरात तर ना आत्ताशी सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटायला लागलंय. थंडीमध्ये ना छान वाटतं, मस्त एकदम नरम लसलशीत खिचडी बरोबर पापड आणि लोणचं.
चटणी.
आता हे आपलं झालेलं आहे, थंड करूया. मग आपण हे ह्यामध्ये सगळं लोणचं मिक्स करून मुरवायला ठेवून द्यायचं. एक दोन दिवसात तयार होतं झटपट एकदम. असंही तुम्ही खाऊ शकता. आता तेलाची फोडणी एकदम थंड झालेली आहे, बघा यात मी तुम्हाला दाखवतोय. आता यामध्ये आपण भाज्या मिक्स करून घेऊया. मी आजच्या दिवस या पॅनमध्येच ठेवणार आहे, उद्या मी ते बरणीत भरीन तेव्हा तुम्हाला दाखवेन.
काय होणार नाही. हळूहळू. ठेवून बंद होत नाही. ठेव ना तुमच्यावर. नाही होणार नाही ते. होत नाही. नाही नाही, बाकी सगळं घेऊन ये नंतर.
आता ही आपली फोडणी थंड झालेली आहे, म्हणजे राई जिऱ्याची आणि मेथीची. त्यामध्ये आता आपण हे मिश्रण टाकून मुरवायला ठेवूया. काय नाही, मी बनवलं दोनदा तीनदा हे.
आता मी सर्व बघा तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. हे सर्व मिक्स झालं की आपलं लोणचं तयार आहे. फक्त दोन दिवसाची वाट बघावी लागेल तुम्हाला. असं तुम्ही गाजर मुळा खाऊ शकता, पण मिरची लसूण थोडं मुरून द्या. बघा झटपट तयार होतं आणि एकदम टेस्टी लागेल. अशाच माझ्या छोट्या छोट्या रेसिपीजला जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी ही एकदम छोटी छोटी सिंपल रेसिपी तुम्ही तुमच्या घरी करून बघा आणि मला कळवायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा.